सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे काय? सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या ग्रीवेच्या पेशींना होणारा कर्करोग. गर्भाशयाचा खालील भाग म्हणजेच ग्रीवा योनीला जोडलेला असतो. या भागात जेव्हा असामान्य पेशी वाढू लागतात, तेव्हा कॅन्सरची सुरुवात होते. विशेषतः 30 वर्षांनंतरच्या महिलांमध्ये कॅन्सरचा धोका वाढतो. सर्व्हायकल कॅन्सर होण्याची प्रमुख कारणं. हा कॅन्सर होण्यामागचं सर्वात मोठं कारण, हा विषाणू लैंगिक संपर्कातून पसरतो. लवकर विवाह व लैंगिक संबंध, एकाहून अधिक लैंगिक जोडीदार, साफसफाईत दुर्लक्ष, कमजोर प्रतिकारशक्ती, दीर्घकाळ गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर, सुरक्षित लैंगिक संबंध न ठेवणे. सर्व्हायकल कॅन्सरपासून वाचण्यासाठी उपाय: HPV लस घेणे, धूम्रपान टाळणे, पॅप स्मिअर चाचणी, स्वच्छतेची काळजी घेणे, लैंगिक आरोग्याची काळजी घेणे. 8 वर्षांवरील मुलींना व महिलांना ही लस दिल्यास दीर्घकालीन संरक्षण मिळू शकते. सर्व्हायकल कॅन्सरची लक्षणे: वजनात अचानक घट, अनियमित योनीतून रक्तस्राव, पोटाच्या खालच्या भागात वेदना, हलकासा रक्तस्राव जो मासिक पाळीच्या वेळेशी संबंधित नाही. दिलेल्या व्हिडिओमधील काही लक्षणे आपणास किंवा आपल्या कुटुंबियांस असल्यास तुम्ही आजच आमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन तपासणी आणि योग्य उपचार घेऊ शकता.